जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त सुट्टी असताना कामाची निकड, आचारसंहिता व वर्षाअखेर याचे भान ठेवून शासनाच्या सेवेची निकड लक्षात घेऊन सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत सर्व महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान युनियनच्या वतीने फेटा बांधून रोप देऊन जिल्हा कार्यक्रमाधिकारी महिला बालकल्याण प्रसाद मिरकले यांच्या हस्ते प्रथमतः मीनाक्षी वाकडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांचा व उपस्थित महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. शिक्षणाधिकारी प्राथमिक शेख कादर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचाही सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. प्रसाद मिरकले यांनी जागतिक महिला समृद्धी धोरण स्वीकारणारे महाराष्ट्र राज्य हे देशातील चौथे राज्य असून महिलांच्या कल्याणासाठी काम करत आहे, त्याची प्रचिती आज सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये येत आहे असे प्रतिपादन केले.
आज जागतिक महिला दिन आठ मार्च या निमित्तानं विश्वभरात हा जागतिक महिला दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आज एक महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्रामध्ये होत आहे. महाराष्ट्राचं जे चौथं महिला धोरण आहे ते चौथं राज्य महिला धोरण आज प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं जे स्त्री पुरुष समानता असेल किंवा महिलांना जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कामगिरी करून एक आपला मानवी विकास निर्देशांक वाढवण्याच्या दृष्टीनं जी प्रगती तत्परता सुरू आहे ती निश्चितच बळ देणारी आहे. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मीनाक्षी वाकडे यांनी महिला सर्वप्रथम कर्तव्याला प्राधान्य देतात, त्यामुळे आज युनियनच्या वतीने सन्मान करण्यात आला, हे निश्चित आमच्यासाठी कौतुकास्पद आहे अशा भावना व्यक्त केल्या. कादर शेख यांनी महिलांचा केवळ आजच्या दिवशी सन्मान न करता सातत्याने महिलांचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान झाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज यांची प्रमुख उपस्थिती होती. रेणुका प्रथम शेट्टी, सुनीता भुसारे, रजनी केकडे, श्रीमती पोरेड्डी, महामुरे, अर्चना निराळी, स्वाती गायकवाड, अंजली पेठकर आदी अकरा महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष तजमुल मुतवली यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने यांनी केले, तर आभार प्रदर्शन रोहित घुगे यांनी केले. याप्रसंगी सी कविटकर, बी सी वाले, चेतन वाघमारे, भूषण काळे, दीपक सोनवणे, देवीदास मेत्रे, संतोष ठाकूर, शशी ढेकळे, संदीप खरबस, विलास मसलकर, दत्तात्रय घोडके, श्रीशैल देशमुख, राजीव गाडेकर, राकेश सोडी, संतोष शिंदे, अधटराव आदी उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिन असल्यामुळे सर्व महिला भगिनींना एक वेगळ्या प्रकारे अनौपचारिकपणे आणि आपल्या आदराने प्रेमाने सन्मानित करण्याचा हा जो उपक्रम आकस्मिकपणे घेतला त्याबद्दल निश्चितपणानं संघटनाचे मनापासून धन्यवाद व्यक्त करणं आवश्यक आहे. आज महाशिवरात्रीची सुट्टी असल्यामुळे सर्वजण आपल्या सुट्टीच्या कामामध्ये असताना सुद्धा आमच्या काही महिला भगिनी या ठिकाणी आमच्या कॅफो मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकारी, आमच्या कार्यालयातल्या पण महिला सहकारी या सुट्टीचा आनंद न घेता आपल्या कर्तव्यावर यावेळी उपस्थित होत्या आणि अशा कर्तव्यामध्ये रममाण झालेल्या महिला भगिनींना महिला दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याचा आजचा जो उपक्रम आहे तो निश्चितपणानं कौतुकास्पद आहे.
या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं केवळ आजच्या दिवसापुरता आपण महिलांचा सन्मान न करता वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस प्रत्येक दिवशी सर्व महिला भगिनींचा सन्मान करूया आणि त्यांच्या कर्तव्याला संधी आणि अशा सन्मानित करण्याच्या संधी शोधूया, अशा या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.